छत्रपती शिवरायांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर व राहुल सोलापूरकर यांच्यावर महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा दाखल करावा, सकल हिंदू समाज कराड तालुक्याच्या वतीने वरिष्ठ पोलीस निरीक्षकांसह तहसीलदारांना निवेदन. महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत व श्रद्धास्थान छत्रपती शिवरायांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या व समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणाऱ्या प्रशांत कोरटकर व राहुल सोलापूरकर यांच्यावर महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा दाखल करावा, असे निवेदन सकल हिंदू समाज कराड तालुक्याच्या वतीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच तहसीलदार यांना देण्यात आले. शिवतीर्थ चौकातून छत्रपती शिवरायांचे दर्शन घेऊन सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते तसेच मावळे तहसीलदार कचेरीत गेले व तिथे त्यांनी तहसीलदारांना निवेदन दिले. तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनाही निवेदन देण्यात आले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नुकतंच ज्या प्रशांत कोकटकर, काय नाव तुझं? कोरटकर या एका नराधमानं जे महापुरुषांच्या बाबतीत जे वक्तव्य केलं, त्याचा सर्वात प्रथम सकल हिंदू समाज कराड तालुका याच्या वतीनं आम्ही सर्व निषेध व्यक्त करतो. तर आमची एक मागणी राहील सकल हिंदू समाजाच्या वतीनं की छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, राजमाता जिजाऊ असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि इतर सर्वच महापुरुषांनी जे कार्य केलंय ते कुठलं कार्य करताना एखादा धर्म बघून किंवा जात बघून केलेलं नाही. ते करताना जे समाजासाठी यांनी योगदान दिले ह्या महापुरुषांनी, आणि ह्या महापुरुषांच्या वरती वारंवार आता पाहतोय की सोशल मीडियाच्या म्हणजे वतीनं सोशल मीडियामध्ये नाही तर बाकी इतर ठिकाणी की त्यांचा वारंवार त्या ठिकाणी त्यांच्याबद्दल काही तर बोललं जातं, इतिहासाच्या छेडछाडबद्दल बोललं जातं आणि त्यांचा वारंवार अपमानजनक आणि संतापजनक अशी वक्तव्य केली जातात. तर महाराष्ट्र सरकारला या आम्ही सगळ्यांच्या वतीनं आज एक निवेदन देणार आहे की या महापुरुषांच्या बाबतीत जो कोण विधानं करत असेल, वक्तव्य करत असेल, त्याच्या बाबतीमध्ये काहीतरी कठोर असा कायदा या ठिकाणी तयार केला पाहिजे, जेणेकरून हे असे जे नराधम आहेत, त्यांचे जे असे वाचाळवीर आहेत, हे हे असे जे बोलत आहेत हे कुठेतरी जाऊन मागं पुढे थांबलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा सकल हिंदू समाजाच्या वतीनं मी पुन्हा एकदा जाहीर निषेध व्यक्त करतो. थांबतो.
आज आम्ही कराड तालुका म्हणून सर्व हिंदू समाज एकत्र जमलो आहे. हे प्रशांत कोरटकर या नराधमानं शिवाजी महाराजांच्या बद्दल, संभाजी महाराज, जिजामाता या सगळ्यांच्याबद्दल जे काही अपमानजनक वक्तव्य केले त्याचा निषेध म्हणून व देशभरात कुणीही राष्ट्रपुरुषांचा अपमान करेल असं वक्तव्य केलं भविष्यात तर त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, हे प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. मुळात छावा चित्रपट आल्यानंतर हे सगळे विषय बाहेर यायला लागले. औरंगजेब ही मानसिकता मुळात बाजूला राहिली आणि नको त्याच दिशेला समाजाचं लक्ष वेधण्याचा हा सगळा प्रयत्न आहे. तर देश म्हणून, धर्म म्हणून, हिंदू समाज एकत्र येत असेल आणि त्याची दिशाभूल करून राष्ट्रपुरुषांचा जर अपमान केला जात असेल तर अशा कुणाचीही गय न करता प्रशासनाने त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, हे आम्ही कराड तालुक्याच्या वतीने सर्व निवेदन देतो.